आज मागे वळून बघतेस, आपण एवढं काम केलं, अभिनय केला, आपण निर्मिती केली, मालिका, सिनेमा, हिंदी, एवढं काय काय केलं, नाटक वजनदार सारखं.
सिनेमा.
काय वाटतं तुला स्वतःबद्दल? किती प्राऊड फिलिंग असतं? सगळं आठवतं मागचे दिवस तुला?
सगळे आठवतात. पण दर्शन मी खूप कष्टातून आले. म्हणजे एक तर मला कोणी गॉडफादर नाही, गॉडमदर नाही, इंडस्ट्रीतलं कोणी नाही घरात. पण आई एक म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंब, आई एक शिक्षिका, वडील टाटा मिलमध्ये इलेक्ट्रिकल सुपरवायझर, अशा कुटुंबातून आले. पण अ, माहीत नाही, सगळे डिरेक्टर्स म्हणा, को आर्टिस्ट म्हणा, यांनी खूप पाठिंबा दिला. बरोबरच्या आर्टिस्टनी सांभाळलं लहान असताना पण. ते संस्कार झाले. आईचे संस्कार एक असतात. एक तर शिक्षिका होती, त्यामुळे खूप स्ट्रिक्ट होती, ती जबाबदारीची जाणीव होती. तर ते असं सगळी घडत गेले. पण ते यश कधी डोक्यात का नाही गेलं की माहेरची साडी माझा तिसावा चित्रपट. त्याच्या आधी मी खूप केले.
हो, खूप केलंयस तू. हो.
म्हणजे चक्र माझी पहिली फिल्म, स्मिता पाटील, नसीरुद्दीन शाह, अ, हिंदी.
हो, येस. हिंदी ना? हिंदी.
म्हणजे ती मी चौदा पंधरा वर्षाची होते, कम्प्लीटही नव्हतं. आणि त्यानंतर मी बरेच एक राजस्थानी फिल्म केली, एक गुजराती केली, भोजपुरी केली आणि मग मी मराठी फिल्म केली, पोरींची धमाल बापाची कमाल. पण रिलीज झालेली पहिली फिल्म लेक चालली सासरला, आणि ती सिल्वर जुबली झाली. त्यामुळे काय झालं पण दर्शना, माझं नुकसान हे झालं की मला एक ते रडूबाईची इमेज माझ्यावर स्टॅम्प बसला. आणि त्यानंतर मी वेगळ्या फिल्म्स करायला गेले, शुभ बोलणाऱ्या केली, रिक्षावाली केल्या, अशा बऱ्याच फिल्म्स केल्या. पण अं, ते चेहऱ्यामुळे मला कदाचित असेल, सगळे म्हणायचे तुझा चेहरा पाहिला की तू एवढी सोज्वळ आहेस, <laughs> म्हणजे मला यांनी पण घेतलं नाही. त्यामुळे संजय लीला भन्सालींनी बोलावलं होतं. अगदी वीस दिवस ते माझी वाट बघत होते.
कुठला चित्रपट?
अं, Bajirao Mastani, अ, जो तन्वी आझमीने के काम केलं.
Bajirao Mastani. हो, हो.
पण ते म्हणाले तुमचे तुझा चेहरा एवढा असा आहे की आम्ही तुला तो रोलच देऊ शकत नाही. म्हणजे वीस दिवस ते माणूस मला सातत्याने त्यांच्याकडनं कॉल येत होते. आणि मी जेव्हा भेटायला गेले म्हणाले बापरे अलका सॉरी, लेकिन नेक्स्ट टाइम म्हणजे मी तुमचा विचार करेन कुठेतरी अशी कॅरेक्टर असेल तर.